सोन्याच्या किमतीनं प्रचंड उसळी मारली आहे. केवळ चार दिवसात दहा ग्रॅमसाठी तब्बल चार हजार आठशे रुपयांची वाढ झाली आहे. एका दिवसात सोन्याच्या दरात दहा ग्रॅम मागे तब्बल दोन हजार दोनशे रुपयांची वाढ झाली असून चोवीस कॅरेट सोन्याचा दर जी एस टीसह थेट शहाण्णव हजार दोनशे रुपयांवर पोहोचलाय. सोन्याच्या भाववाढीबरोबरच चांदीही महागली असून चांदीच्या दरात किलोमागे तब्बल एक हजार पाचशे रुपयांची वाढ झाली आहे. भारतीय बाजारात सोन्यानं आजवरचा उच्चांक गाठलाय. एका दिवसात सोन्याच्या दरात दहा ग्रॅम मागे तब्बल दोन हजार दोनशे रुपयांची वाढ झाली असून चोवीस कॅरेट सोन्याचा दर जी एस टीसह थेट शहाण्णव हजार दोनशे रुपयांवर पोहोचलाय. चारच दिवसांपूर्वी मंगळवारी अठरा एप्रिल रोजी दहा ग्रॅम सोन्याचा दर एक्क्याण्णव हजार चारशे रुपये होता. त्या तुलनेत अवघ्या चार दिवसातच दहा ग्रॅमसाठी चार हजार आठशे रुपयांची झपाट्यानं वाढ झालेली पाहायला मिळतेय. सोन्याच्या भाववाढीबरोबरच चांदीही महागली आहे. चांदीच्या दरात किलोमागे तब्बल एक हजार पाचशे रुपयांची वाढ झाली असून प्रति किलो चांदीचा दर शहाण्णव हजार पाचशे रुपयांवर पोहोचलाय. जागतिक गुंतवणूकदारांकडून सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याला पसंती मिळत असून देशांतर्गत अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर स्थानिक मागणी वाढल्यानं ही दरवाढ झाल्याचं स्थानिक सराफ व्यापाऱ्यांनी सांगितलंय.